जर तुम्ही असाल शेतकरी तर एकच चॅनल सबस्क्राईब करा, Shetkari Superstar.
Hello, Gautami पाटीलचा किस्सा सांगतो. एका आमदाराचा वाढदिवस होता, एका आमदाराचा वाढदिवस होता आणि काही कार्यकर्ते काय म्हणायचे की आता वाढदिवसासाठी गौतमी पाटील आणायची, कोणी म्हणायचं Shetkari Superstar आणायचे, कोणी म्हणायचं कीर्तन ठेवायचं. आता मला सांगा, नाही काही म्हणत नाही रे, आमदार साहेबाचं वय राहिलं नाही, आमदार साहेब उतर वयात आले, आता डान्स गिन्स आमदार साहेब पाहिजेत ना, पाहिजेत नाही, या वयात माणूस कीर्तनच ऐकतंय. मग त्याची लागली झंझट, त्याची पडले दोन गट आणि ती किळवंड आली, मग माझ्याकडे आली ती किळवंड की राजे तुम्ही सांगा गौतमी पाटील आणा का कीर्तनकर. आता मी काय म्हणतो की कोणत्याही कोणत्याही व्यवसाय असो, आता मग मला म्हणत गौतमी पाटील श्रेष्ठ का कीर्तनकार? माझ्याकडे मुद्दा कोणता आला, गौतमी पाटील श्रेष्ठ का कीर्तनकार श्रेष्ठ? आमदार साहेबाच्या वाढदिवसासाठी कोण ठेवावं? आता मी त्याला सांगितलं, कोणत्याही व्यवसायात क्वालिटी, व्यापार जे व्यापार करतात त्यांनी बी ध्यानात ठेवा आपला ह्या डायलॉग, क्वालिटी क्वांटिटी कंटिन्युटी. ज्या व्यवसायात एखाद्या दुकानदाराकडं क्वालिटी आहे पण क्वांटिटी नाही, क्वालिटी आहे पण स्टॉक नाही, चालत नाही. क्वालिटी है, क्वांटिटी है, कंटिन्युटी नाही. क्वालिटी है, क्वांटिटी पण दुकानच उघडं नाही, दुकान तुमचं नेहमी बंद, पाय ठेवून शाळां दुपारून सुट्टी, तरी तुमचं दुकान चालत नाही. आणि आपल्या मराठ्याचे दुकानं असेच राहतात, म्हणजे मारवाडी सोडून इथं 18 पगड जातीचे. मारवाड्याचं बापाल सावरडं दुपारून दुकान उघडतात, म्हणून ते सक्सेस आहे लोक. आपलं कधी बंद कधी चालू, कधी उघडं कधी बंद, म्हणून क्वालिटी क्वांटिटी आणि कंटिन्युटी याच्या बाबतीत. आणि कीर्तनकार आता टॉपचा कोण आपला इंदोरीकर महाराज घ्या आणि गौतमी पाटील घ्या. तुम्हाला मी त्याला उत्तर दिलं की इंदोरीकर तोंडानं सांगतात की दिवसात 3 आणतो, मग 365 गुणीला 3 बरोबर 1095 होतील, 95 सोडून द्या, 1000 कीर्तन झाले आणि 50,000 फी झाली, 5 कोटी रुपये इन्कम इंदोरीकरचा झाला, 5 कोटी रुपये. आणि गौतमी पाटीलचे लाख रुपये असेल मानधन, पण 100 शो होतात, पण 100 गुणीला लाख बरोबर किती झाले? 1 कोटी. इंदोरीकरची कमाई किती झाली? 5 कोटी. आणि कोणत्याही कीर्तनकारा, आता मी पण कीर्तन करतो, ज्यानं पाकिट घेतलं त्याला मी महाराज मानत नाही. ज्याचं त्रैलोक्यावर राज आहे ते श्रीकृष्ण महाराज, ज्याचं जगावर राज आहे ज्यांचं ते छत्रपती शिवाजी महाराज. पाकिट घेऊन 4-2 ग्रंथ वाचून ज्ञान सांगणं म्हणजे महाराज नाही, कीर्तनकार म्हणा, ॲक्टर म्हणा. म्हणून गौतमी पाटील आणि इंदोरीकरच्या बाबतीत जर झालं, सांगायचं झालं, तुलना कंपेअर करायचं असलं तर Indorikar is great actor.
Because quality, quantity and continuity. जे त्या माणसाकडे, गौतमी पाटीलची ती पण बहिणीसारखी, पण 100च शो होतील. लाख रुपयान 100 गुणीला 1 कोटी आणि 50,000 गुणीला 1000 बरोबर 5 कोटी.